सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान मनापुरती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला तर मग आता स्वयंपाक बनवून घेते. आज मला बनवायचे मुगाचं मेदगं. त्यासाठी मम्मी इथं मूग निसू राहिल्या, त्याच्यातून थोडीशी घाण आली. घाण म्हणजे काही नाही, ते खराब मूग आहे ना, ते आले हे असे काळे मूग, तर ते निसू राहिले मम्मी. आज तुम्हाला मुगाच्या मेथीची रेसिपी सांगते मी. लावला का टी व्ही? श्रुती पाहू राहिले पण लाव. तव्यावरती हे मूग मस्त आता भाजून घेते आणि नंतर मग उकडायला टाकते.
यामध्ये मूग आता उकडायला टाकले.
मूग तर टाकले शिजायला, ते शिजेपर्यंत मी घर पुसून घेते. चला मग तो त्यासाठी पोछा घ्यायला आले. हा
मस्त मुगाचं मेथगं रेडी झालंय. त्याला फोडणी दिली मी शिजल्यानंतर.
चला आत्ताच घर पुसून झाले खालचे, फक्त आता वरचे रूम जिना ते बाकी आहे, ते मी नंतर पुसते. मुगाचं मेथकं पण झालं बनून, आता कपडे धुवून घेते, मग जेवण करू आणि मग घर पुसू. चला आत्ताच कपडे वगैरे धुवून झाले आणि जेवण करायचे, पण माझ्यासाठी मस्त पिठलं बनवते, कारण की त्या मुगाच्या मेथग्याने मला खूप पित्त होतं, ते डाळीचं असतं ना त्याच्यामुळं. त्याच पिठल्यासाठी मस्त इथं तेलात मिरच्या कढीपत्ता टाकलाय आणि डाळीचं पीठ घेतलंय.
संतोष करता इथं जेवण आणि मम्मीच त्यांचं चालू आहे मूग नेसायचं काम. श्रुती मस्त बसलाय, काहीतरी वेगळंच चालू आहे त्यांचं.
श्रुती, श्रुतीचा ड्रेस मस्त दिसतोय ना पण.
हो हो डोळे पक काय नाही वेळ लागते.
चलो
आई सगळी काही नाही काही नाही काही नाही काही नाही म्हणते. ए माझ्या काका बांधून द्या.
मी, संतोष आणि श्रुती चाललोय गावामध्ये, कारण की मला पारळमध्ये जायचं आहे. तर मग आणि माझ्या साड्या आहेत तर त्यांना पण पिको करायचं आहे, तर आम्ही चाललोय.
कुठं?
या इकडं.
हा लय पाणी तिला तर. ऐ तिला बंद रे बर का, असं म्हणू नको पाणी नाही तळायला तर येत.
आम डोंगरातले लो डोंगरातले लोकांनाच पाणी सांडित हो <laughs> पावसाळ्यामध्ये.
ते पाठ.
मग मग माझ्या दोन रोज चाला घेऊन घेऊन बस मम्मी, मला दोन रोज घेऊन चाला मम्मी.
हा? हम्म.
ब्लाऊजला टिपा मारायच्या होत्या माझ्या, तर आम्ही आलो इथं टिपा मारायला. आणि या साड्यांना पण पिको करायचं होतं मला. आत्ताच पार्लरमधून जाऊन आलो, जेवण वगैरे केलं, मस्त भांडे वगैरे घासले. आणि आज गणपती बाप्पा विसर गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे, तर मग मोदक वगैरे बनवायचं आहे, प्रसाद बनवायचा आहे. त्यासाठी लवकर गेलो, लवकर आलो. बाहेर पाऊस पण चालू आहे. चला मग मस्त आता आवडते, फ्रेश वगैरे होते आणि गणपती बाप्पांसाठी मोदक बनवते. हे बघा मस्त मोदक बनवून झाले. या मोदकामध्ये ना आमच्या घरात ओल ओलं नारळ होतं, ते मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि साखर टाकून तूप टाकून कढईमध्ये मस्त परतून घेतलं, ते घातलंय. आता माझे मोदक पण बनवून झाले. आता मी त्यांना तळून घेतले, तेल टाकलं इथं. आणि मम्मी इथं प्रसादासाठी शिरा बनवताय. मस्त मस्त मोदक रेडी झाले माझे. आणि सोबतच गणपती बाप्पांना नैवेद्य बनवला आहे मस्त भजे कुरडई. आणि इथं शिरा पण रेडी झालाय प्रसादासाठी. संतोष चावरेपर्यंत थोड्याशा पोळ्या आहेत, त्या पोळ्या बनवून घेते मी. तर मी बनवते आज टोमॅटोची चटणी. त्यासाठी टोमॅटो इथं धुवून घेतले. आणि श्रुतीला लागतोय, काय लागतंय श्रुती?
फोन
त्याच्यात काय पाहू राहिलं? फोन ठेवलाय का?
नाही ग, मला चाकू लागतो, चाकू.
मग चाकू कायला? काय फोनचा लॉक कापायचा आहे का?
नाही.
मग आ
द्या ना फोन चला.
अच्छा,
ए धर, थांब थांब, फोन चला आता फक्त.
ओ मला पेढे द्या ना मग, तुमचा नंबर आला ना. ते आमचेच नाही घ्यायचे, आमचेच पेढे आम्हाला नाही द्यायचे.
ये बा, पेढ्याचं चांगलं खबर आहे, मी पण वाटलं तर पेढं
त्या त्या बाबाला द्या पेढे.
हे काय दांगड्याला? हा? राव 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 इकडे येती.
राहू दे ना.
गाड्याला पेट्रोल पाणी काही आमच्या पोरीला काही तकलीफ होती तिचं काही काही दुखणं नाही बा तुम्हाला.
राव
चार्जिंग आहे. मामा मामाजी इथं यायचं खायला.
काय ला आता गणपती हा मग असं खाय म्हणून आली मग राय आणि तिला पोटभर जेवू घाला, तिच्या तिला भाकर नसेल देत.
खायला
नाही, माझ्या
जायचं का बाबा?
आणि मग तू तर म्हणे भाकरी खायला आली, मग आता आमचं काय चुकत?
या बाबाचीच जायचं का?
मी
तू मा मामा चिड नाही तो आज्या चिडी.
मी आजीच्या तिथं आले.
आता तुझं मामा चिड म्हणली
मामा नाही, मामा पण आहे ना, माझ्या आजा पण आहे ना,
मग वावर कोणाच आहे?
माझ्या आज्याचं.
चटणीसाठी टमाटे मस्त बारीक कापून घेतले आणि आता त्याला परतून घेते. मग मिरची ते टाकते, फोडणी देते. आणि आता आम्हाला गणपती विसर्जनाला जायचं आहे, पण घरात पाहुणे आले थोडे, त्यामुळे बसलोय. चला आता जाऊ. किती वेळ मामा विचारला का? मग किती वेळ आहे? डोरेमॉन विचारून या.
सीतापरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जगिता मुकुट शोभतो बरा. हरे राम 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 हरे हरे हरे. मंगल मूर्ती मोरया.
ते फळं ते घ्या.
चालले गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती हा ते सगळं तर घे, सगळं तर घे.
बाप मोरया मोरया. चालले गणपती बाप्पा. गणपती बाप्पाची शेवटची आरती झाली आमच्या घरातली आजची. चला
अरे हे पडतंय.
अरे नीट घ्या, नीट घ्या हिच्याकडे ते ते- ती नाही घेता यायचं.
प्रत्येकान <laughs> काय करे.
नीट धर, नीट धर आता ते.
चला
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपतीचा जय जयकार.
कार
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला. प्रत्येकाने एक एक घेतलंय. आमचे गणपती बाप्पाच लय पुढे पुढे चालले. पूजा करताय मम्मी.
किती केलं तरी जाऊ दे, सोड दे, जाऊ दे सुट.
करता वरता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची मोरया.
मंगल मूर्ती
मूर्ती मोरे.
यायला पाहिजे होतं राणी करायला.
हा ना, काही काढायला नाही आणलं.
पाहिजे बा तरी
गणपती बाप्पांचे विसर्जन आम्ही आमच्या घरच्या विहिरीतच करणार आहे, त्यासाठी आमच्या घरच्या विहिरीकडे आलोय.
लय गर्दी होईल. तिकडून टाकू का तो?
सुगरणीचा खोपा लय मस्त आलाय, छान आहे ना. पाणी पण श्रुती माग, पाणी पण खूप आहे विहिरीमध्ये. मी आत्या, आता आमचे गणपती बाप्पा चालले.
माग होय का?
हे बघा
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं विसर्जन तर केलंय, आता चाललोय आम्ही घरी या प्रसाद खायला गणपती बाप्पांचा. चला आता जेवण वगैरे झालं, मस्त भांडे वगैरे किचन सगळं आवरून झालं. आज थोडं लवकर आवरलं कारण की आज आमच्या घरी भजन आहे. कालच भजन होतं गणपती बाप्पामुळे, पण काल थोडासा पाऊस आणि ते आलं, मग कॅन्सल केलं आणि ते कालचं भजन आज ठेवलं आहे. तर भजन करायला ते गावातील भजन भजनी मंडळी आली आहे. आता बघू थोडंसं थोडा वेळ करतील. मा मी वरती का आले की कारण की मला ब्लॉग एडिट करायचं आहे. चला तर मग ब्लॉग एडिट करून घेते पटकन, तोपर्यंत ती माणसं पण येतील. काही आले काही बाकी यायचे.
हे बघा मस्त भजनाला बसले श्रुती, मम्मी, संतोष, पप्पा.